का जालना शहरातील अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती लक्षवेधी मी या ठिकाणी मांडली होती जालना शहरामध्ये शासकीय जमिनी गिळमकृत करण्याच्या ही माझी लक्षवेधी होती शेकडो एकर हजारो कोटींचा भूखंड घोटाळा या लक्षवेधीच्या माध्यमातून मी उघडकीस या ठिकाणी आणलेला आहे आणि हा हजारो कोटीच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस मी लक्षवेधी सभागृहामध्ये मांडली त्यावेळेला माननीय महसूल मंत्री यांनी अत्यंत समाधानकारक उत्तर या ठिकाणी दिलं जालना शहरामध्ये जेव्हा की जालना शहराचा शेवटचा सव्वे नंबर पाचशे सत्तावन्न आहे तर त्यानंतर पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ निर्माण केला गेला आणि हे नवीन निर्माण करून शेकडो एकर जमीन राटली हजारो कोटीचा भूखंड घोटाळा या ठिकाणी केला के आणि त्याबद्दल माननीय महसूल मंत्र्यांनी तातडीनं सर्व विभागाला आदेश दिले याची वच्च पातळीवर चौकशी करणार आणि हे करत असताना ज्या सामान्य लोकांना हा भूखंड विकला त्या सर्व लोकांचे या ठिकाणी रेग्युलर करून द्यावेत त्यांना ती जागा रेग्युलर करून द्यावी अशा प्रकारची विनंती मान्यने मंत्री मोदयाला केली माननीय मंत्री मोदयांनी ते मान्यही केलं आणि मग ही जी जमीन त्यांनी विकली त्या जमिनीचा बोजा अब्बड परिवारावरती टाकला जावा अशा प्रकारची विनंती केली असताना जी जमीन त्यांनी परस्पर विकली शासनाची त्या शासनाच्या जमिनीचा बोजा त्यांच्या इतर प्रॉपर्टीवर घरावर पाशे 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 सर्व बाबीवर या ठिकाणी टाकण्याची कारवाई सुरू होईल आणि पाचशे त्रेपन्न पाचशे सत्तावन्न पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ मधले सर्व व्यवहार थांबवण्याच्या संदर्भातल्या सूचना माननीय मंत्री महोदयांनी केलेल्या आहेत त्यामुळे हजारो कोटीचा भूखंड घोटाळा या निमित्ताने उघडकीस आला आणि लोकांची फसवणूक या ठिकाणी पुढच्या काळामध्ये होणार नाही त्यांनी अब्बड वॉर्को सिटीच्या नावाने नवीन नगर स्थापन करायला लागला त्यालाही स्थगिती माननीय मंत्री मोदयांनी या ठिकाणी चौकशी ओपन दिलेली शंभर टक्के हा एकदम आ, संघटित गुन्हेगारी लँडची गुन्हेगारी करण्याचा हा प्रकार आहे माननीय न्यायालयाची दिशाभूल करायची न्यायालयाने फाटक समिती आयोग नेमला फाटक आयोगाचा अहवाल त्यांनी गायब करून टाकला उच्च न्यायालयाने नेमलेला समिती किंवा आयोग या आयोगाचा सुद्धा अहवाल त्यांनी परस्पर गायब करून टाकला कागदपत्र गहाळ करण्याची त्यांची जुनी पद्धत आहे फाईल गहाळ करण्याची जुनी पद्धत आहे फाईल चोरण्याची पद्धत आहे सर्व मूळ डॉक्युमेंट हेच लोक गायब करतात या सर्व बाबीची चौकशी होणार शंभर टक्के महसूल मंत्र्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं चौकशीचे आदेश दिलेले आहेत तालिका सभापती त्यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेऊन त्यांनीही सुद्धा प्रकरण गंभीर आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि स्टे दिला पाहिजे अशा प्रकारचे तालिका सभापती सुद्धा बोललेले आहेत आणि मंत्री महोदयाने ते सर्व केलेले जमिनी या सरकारच्या आहेत फॉरेस्ट विभागाचे आहे आणि एसआरपीची आहे त्यामुळे फॉरेस्ट विभागाने हायकोर्टामध्ये अफीडेव्हिट दाखल केलेला आहे हायकोर्टामध्ये की ही जमीन आमची आहे डील नोटिफिकेशन केल्याशिवाय फॉरेस्टची जमीन विकता येत नाही तरी तत्कालीन एसडीओनी एकोणीसशे ऐंशीला ही जमीन तहसीलदारांनी परस्पर दिली आणि त्यांनी एक्क्याऐंशीला विकायची परवानगी दिली त्यामुळे हा फार मोठा जमीन घोटाळा आहे